रनिंग राहिले ना शिकायचं.
चलो, hi, hello everybody, let's join the class. Just one class join करा. चला, आपण I B P S T C S pattern बघतोय ग्रामसेवक जिल्हापरिषद आरोग्य विभागासाठी आणि अतिसंभाव्य क्वेश्चनचा I think आज एट भाग आहे, एट या सेवन्थ आहे. Yes, Shweta has come. Good morning everybody. Jai Shivray Shweta. चला एक मिनटं सगळ्यांनी या बघा. येस करा बाळा, एकच मिनटं श्वेता, एकच मिनिट बाळ, आपण चालू करू. आज जी टेस्ट सिरीज आणली श्वेता एकदम सोपी आहे आणि तुम्हाला चांगल्या चांगले क्वेश्चन हँड होईल आणि समजेल तुम्हाला. चला बघा, आजचा पहिला क्वेश्चन घ्या. There is a there is a park sorry the car is in is park the car is park म्हणजे कार पार्क केलेली आहे. काय? कार पार्क केलेली आहे dash the street in front of house. म्हणजे काय? गाडी पार्क केलेली आहे कुठं? स्ट्रीट म्हणजे रस्त्यावर. स्ट्रीट म्हणजे काय? रस्त्यावर. गाडी रस्त्यावर पार्क केलेली आहे in front of house. Preposition आहे काय? कोणते प्रिपोजिशन आहेत? मग कार पार्क पार्क केलेली आहे कुठं? रस्त्यावरती आणि घरासमोर. मग काय येईल? The car A option येईल, बी येईल, सी येईल, डी येईल. रस्त्यावर, correct. The car is park dash the street dash front of house on. पहिल्या याच्यामध्ये काय येईल? रस्त्यावर म्हटल्यानंतर काय येईल? चला कोण कोण आलंय? The car is park in road. In road येतं का? रस्त्यामध्ये येतं का? मग इन ऑप्शन येत नाही. मग option elimination option I B P एसला elimination option वापरायचा मेथड. बघा इन तर येत नाही, इन रोड येतं का? ऑन रोड असतं, ऑन रोड असतं. मग ऑन इथं पण आहे, इथं पण आहे, ॲट रोड नसतं. मग कुठलं असतं? ॲट स्मॉल प्लेससाठी वापरतात. मग ॲट नाही आहे तर car is park on the street. On मग दोन ठिकाणी इथं ऑन आलं. मग बघा ए आणि सी मध्ये बरं का ऑन. मग आपण काय गेलो घेऊ इन फ्रंट ऑफ. बघा घरासमोर. मग काय येईल? इन. बघा ऑन फ्रंट ऑफ येतं कधी? ऑन फ्रंट ऑफ येत नाही, इन फ्रंट ऑफ, घरासमोर, इन फ्रंट ऑफ. मग करेक्ट ऑप्शन काय आहे? A is the correct option. काय आहे? A is the correct answer. The car is park on the street in front of the house.
नेक्स्ट क्वेश्चन घ्या. आज लेवल काय आहे? इझी लेवल आहे, हार्ड नाही आहे. मागच्या दोन चार हार्ड लेवल घेतल्या होत्या. नंतर घ्या, most people like basketball but dash my opinion it's too chaotic. Chaotic म्हणजे काय? किचकट. किओटिक म्हणजे काय? चला उत्तर द्या. मोस्ट पीपल म्हणजे काय? खूप लोकांना, जास्तीत जास्त लोकांना काय? Like basketball but my opinion it's too chaotic. म्हणजे तो खेळ काय किचकट आहे. Very good. मग ऑफ my opinion येतं का, फ्रॉम my opinion येतं का, इन my opinion येतं? प्रिपोजिशन आहे. Most people like basketball but in my opinion लावून बघा ना, of my opinion, from my opinion, with my opinion. Most people like basket basketball but सगळे बघा ऑफ my opinion असं कधी, मग हे ऑप्शन कटतं. फ्रॉम माय बघा, from Monday, from Sunday, from specific टाईमसाठी होतो उल्लेख, हां, आणि स्टार्टिंग पॉईंटसाठी फ्रॉम वापरतात. मग हे माय फ्रॉम my opinion येत नसतं आणि विथ म्हणजे काय सोबत येत नसतं, मग काय इन my opinion. मग इथं कडे आन्सर काय? इन माय, माझ्या मते, माझ्या मते most people like basketball but in my opinion it's too chaotic. खूप लोकांना, येस, आशी पारवा, okay, yes, very good. In येईल, येस, समजतंय ना? लेवल इझी, आजची लेवल इझी आहे. नंतर बघा, I stay dash, I stay dash the Ritz hotel, Ritz hotel dash my stay in New York. म्हणजे काय, मी जेव्हा न्यूयॉर्कला गेलो होतो मी त्या हॉटेलमध्ये राहिलो होतो. कुठे येईल? Yes, Raj Patil is there. Do fill in the blanks. बघा इन इन येईल इथे का टू येईल? टू येत नसतं. बघा I call to you, to तर येणार नाही. बघा I stay small location, बघा ॲट आपण शिकलो होतो स्मॉल लोकेशनसाठी, काय स्मॉल लोकेशनसाठी. मग इथं कोणतं ऑप्शन येईल बघा, टू तर येणार नाही, टू आणि वाईल हे कटलं. हां, मग in I stay in Ritz hotel dash to my, बघा इन येऊ शकते इथं पण इथं टू येत नाही, म्हणून ही जागा येत नाही. जर I stay in Ritz hotel, me Ritz हॉटेलमध्ये राहिलो, Ritz hotel to my stay in New York, मग म्हणून ए आणि बी ऑप्शन कटला. Okay, very good Raj Patil and Ashi Pawara. I stay at Ritz hotel during my, during my, yes, जेव्हा ड्युरिंग म्हणजे काय च्या दरम्यान, in my stay New York, जेव्हा मी न्यूयॉर्कला गेलो होतो, मग करेक्ट ऑप्शन काय आहे? Correct, D is the correct answer.
आता फोर घ्या. You can start the computer pressing that button. By येईल, टू येईल का फ्रॉम येईल? Very good. You can start the computer with pressing that button, to pressing that button, by pressing that button, from pressing that button. You can start the computer. Tu computer चालू करू शकतो. You can start the computer dash pressing that button. With button, button सोबत, टू बटन, बाय बटन का फ्रॉम बटन, कोणतं येईल? आपण तो बाय प्रेसिंग बघा, by pressing that number you will get all information. ते बटन दाबल्यानंतर. Very good Patil, Patil sir, very good. You can start the computer by pressing that button. ते बटन दाबून तुम्ही काय ते चालू करू शकता. आजची टेस्ट इझी आहे बरं का, हार्ड नाही आहे. नेक्स्ट घ्या. The football game is dash. डेजसाठी आपण काय वापरतो आणि एक्झामसाठी काय, एक्झॅक्ट टाइमसाठी काय वापरतो? The football game is at, on, at, in काय येईल? डेजसाठी कोणता प्रिपोजिशन येतो? डेज. आणि डेटसाठी आणि एक्झॅक्ट टाइमसाठी कोणता येतो? The football game is Ashi Pawara, what what would what will be the correct answer? The football game is डेजसाठी काय वापरतो आपण? ऑन ऑन वापरतो. मग इथं काय येईल? On Sunday, on Monday, on Saturday, on. मग काय येईल इथं? ऑन आला. बघा, ऑन वाले ऑप्शन कोणकोणते? ए आणि डी, ए आणि सी, मग बी आणि डी कटला. येस. मग आता काय एलिमिनेशन ऑप्शन वापरायचं कधी पण बरं का इंग्लिशमध्ये. मग काय होतं, कन्फ्युजन होत नाही. दोनच असे ऑप्शन असतात की फिफ्टी फिफ्टी पर्सेंट वाटतात. मग दोन मधला काय करायचा, एक कुठला तरी बघा. मग एक्झॅक्ट टाइम दिलाय, at three o'clock, at four o'clock, at म्हणतो ना आपण. मग कोणता आहे? A is the correct answer. Very good. A is the the football game is on Saturday. कधी आहे football game? On Saturday at three P M, तीन वाजता आहे. म्हणून काय, A is the correct answer. Choose the correct article. For me breakfast is, for me माझ्यासाठी breakfast dash best meal of the day. माझ्यासाठी काय ब्रेकफास्ट बेस्ट मील आहे. A best, an best, the best काय येईल? Very good. का जेव्हा आपण सुपरलेटिव्ह डिग्री कम्पॅरेटिव्ह डिग्रीसाठी वापरतो the by good, better, best, good, better, better, best, या काय आहे?
कोणती डिग्री आहे? सुपरलेटिव्ह डिग्री आहे का कम्पॅरेटिव्ह? सुपरलेटिव्ह डिग्री आहे. मग काय येतं? For me breakfast is the breakfast for me breakfast is the best meal of the day. माझ्यासाठी ब्रेकफास्ट काय आहे? Best meal of the day आहे. इझी आलं ना? मग C is the correct answer. Next घ्या. This is made in United Kingdom. Article आहे. This is this is made in United. बघा, यू काय आहे? हा वॉवेल आहे. A E I O U vowel आहे आणि बाकी सगळे कॉन्सनंट, पण त्याचा साऊंड कसा होतो? साऊंड this is made, देशाचा बघा, देशाचं the America United काय तर this is made in in the United Kingdom का अ दिस is made. जेव्हा बघा the article हा देशाच्या नावा, यस, व्हेरी गुड. देश the the India, the Pakistan, the America, the China, the Bhutan, the Nepal. मग काय हे युनायटेड किंगडम काय देश आहे ना, युके. मग काय येईल? The the United kingdom काय येईल? द येईल. रूल आहे दचा. देशाच्या नावासमोर हे the articles वापरलं जातं. मग काय करेक्ट ऑप्शन the. How बघा, how can I get to Four Seasons Hotel? A four a Four Seasons Hotel का द का ॲन? ॲन तर येणार नाही, कारण की सुरुवात तर कशाने झाली आहे? कॉन्सनंटनी. How can I get to to the a the. मग राहिले कोणते आपले? अ आणि the. How can I get get to how can I get to टूच्या नंतर जर आर्टिकल आला तर नेहमी कोणता येतं? टू the. कोणता येतं? टू दच येतो. Yes. How can I get to the Four Seasons Hotel? बघा, त्यांनी उल्लेख केलेला आहे कोणती हॉटेल? फोर सीझन्स हॉटेल, म्हणून पण द हा आर्टिकल्स येतो. How can I get to the Four Seasons Hotel? Perfect.